उपस्थित आपल्या विभागीय आयुक्त Bidri madam, C O Vinayakji Mahamuni, P D D R D A Varsha Gaurkar, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, उमेदचे सर्व महिला बचत गट आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आज कुठल्याही परिस्थितीत मी रामटेकच्या बाहेर जाणं मला शक्य नव्हतं, कारण आम्ही सोमवार ते शनिवार शुक्रवार हे मुंबईला असतो आणि शनिवारी रविवारी आठवडाभरात भेटणारे लोक आज ऑफिसला गर्दी करून असतात. मी जेव्हा निघालो तर किमान दोनशे तीनशे लोक ऑफिसमध्ये होते, त्यांना अटेंड करून मी निघालो, त्यांची क्षमा मागून मी निघालो. उद्या देखील राज्याचे आरोग्यमंत्री आठवड्यातून दोन दिवस इथं कार्यक्रम असताना माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या उपस्थितीत अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात. मागच्या रविवारी रामदेव बाबाचा कार्यक्रम झाला, त्यापूर्वी अनेक कार्यक्रम असतात. परंतु काल रात्री मी जेव्हा माझा उद्याचा कार्यक्रम पाहिला तर आज मला हे सरसचा कार्यक्रम या ठिकाणी दिसला, तर मी तेव्हा मी ठरवलं होतं, असू द्या, तेव्हा मी ठरवलं होतं की आजपर्यंत कधीच उन्मेषचा कार्यक्रम आहे आणि मी गैरहजर असलो असं कधीच झालं नाही आणि शंभर टक्के स्टॉलला भेट देण्याचा माझा एक नियम आहे, तोही मी आज त्याचं पालन केलेलं आणि खरेदी करण्याचा जो माझा धोरण आहे त्याच्यात देखील मी त्याच्यात देखील लक्ष घालणार आहे. त्याचं कारण असं आहे की मला या गोष्टीची पुरेपूर जाणीव आहे. आज विभागीय आयुक्त एक महिला म्हणून या ठिकाणी बसलेल्या आहे. आपल्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक मंत्री त्या ठिकाणी महिला, आपल्या देशाचे राष्ट्रपती. तुम्ही जर माझा मोबाईलचा स्टेटस चेक कराल, मेरे मेरे मोबाईल का स्टेटस है जिंदगी न मिलेगी दोबारा. आणि हे आपल्या जीवनातील शाश्वत सत्य आहे जे प्रत्येकाने समजून घेणं आवश्यक आहे की आपल्या आयुष्यातील रोज एक दिवस कमी होत आहे आणि आपण एका कॉन्स्टंट स्पीडने आपल्या मृत्यूकडे रोज जात आहोत आणि आपल्या जीवनातील एक दिवस कमी झाला तर तो पुन्हा आयुष्यात परत मिळणार नाही. आज मी आपल्या आयुष्यातील दोन तास इथं घालवले किंवा इथं दिले तर माझ्या आयुष्यातील दोन तास कमी झालेले आहे आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आपण चांगल्या कामात उपयोगी आणलं पाहिजे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आपण चांगलं जीवन जगलो पाहिजे आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःखाला जागा असू नये आणि आनंदाचा क्षण जास्तीत जास्त असावे. म्हणून आपल्या जीवनातील हॅपीनेस इंडेक्स हा देखील प्रत्येक समाजाचा काम असणं आवश्यक आहे. आपण रस्ते नाले पूलवर काम करत होतो कारण की आपल्या राज्याला कशाची गरज आहे? विकास. पण मी त्याच्याही पुढे जाऊन विचार करतो की प्रत्येक माणसाच्या जीवनातील जेवढे दिवस आहेत त्याच्यामध्ये आनंददायी जीवन जगण्याचे दिवस जास्त असले पाहिजे, दुःखाचे दिवस हे कमी असले पाहिजे. आणि दुःखाचे दिवस केव्हा कमी होतील? जेव्हा माणसाचा आर्थिक स्तर सुधारेल, त्याची पैशाची अडचण राहणार नाही.
आपल्या सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे की आम्ही माणसानं आम्ही आपल्या संध्याकाळी पार्टी करतो, कुठे जाऊन मित्रमंडळीसोबत बसतो, कुठेही जाऊन पानठेल्यामध्ये बसतो, चहाच्या टपरीमध्ये बसतो, चार पाच मित्रमंडळी बसतात, कोणी पत्ते खेळत बसते, कोणी खर्रा खात बसते. जशी जशी ज्याची आवड आहे, जशी जशी त्याची सवय आहे, तो मित्राच्या दायऱ्यामध्ये राहून तो काम करत असतो. परंतु आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्या चोवीस तास चूल आणि मूलमध्येच एंगेज होत्या. तुम्ही विचार करा तो काळ जेव्हा महिला सती होत होती तेव्हा विचार करा कसं तो काय दिवस असेल. आता आपण तो मूवी पाहिली पद्मावत, जोहर पाहिला आपण जोहर, दोन्ही मूवीमध्ये तुम्ही विचार करा की तो कसा आहे की त्या महिला पूर्णपणे सामूहिक आत्मदाह करत असेल. असं महिलांचा पूर्व इतिहास आहे. आणि स्वतंत्र भारतानंतर आपण पंच्याहत्तर वर्षानंतर सत्याहत्तर वर्ष अठ्ठ्याहत्तर वर्षात होत आहे. महिलांचं शिक्षण झालं, महिला उच्च पदावर गेल्या, परंतु आपण संख्या किती आहे त्याच्या? आज आपण सरपंचामध्ये चांगल्या सरपंच हिवरे बाजार, पोपटराव पवार आणि दोन चार पाच गावाशिवाय नाव घेत नाही. आणि सक्सेस स्टोरी सांगताना वारंवार आपण किती महिलांच्या सक्सेस स्टोरी सांगणार आहोत? इतक्या मोठ्या देशाच्या लोकसंख्येमध्ये आज आपण महिलांना नव निवडणुकीमध्ये आरक्षण दिलं, आता लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिला जाणार आहे. <clears throat> समाज असा निर्माण करायला पाहिजे की आज शोभाताई फडणवीस मंत्री झाल्या, पंकजा मुंडे आहे किंवा अनेक लोक आहे या ठिकाणी, वर्षा गायकवाड आहे, काही लोक लिगेसीवर आले असतील किंवा काही स्वतःच्या कर्तृत्वाने आले असतील, परंतु त्यांना स्वतःचं कर्तृत्व प्रूव्ह करावं लागतं, अन्यथा तो यशस्वी होत नाही. मी आपल्या सर्वांना हे सर्व यासाठी सांगत आहो की जीवनामध्ये आपल्याला संघर्ष प्रत्येकाला अटळ आहे, परंतु त्या संघर्षातून आपल्याला पुढे यायचं आहे. याच्यावर मी जेव्हा खूप अभ्यास केला, खूप मंथन केलं, काय करायला पाहिजे काय करायला पाहिजे, तेव्हा माझ्या काही काही गोष्टी लक्षात आल्या की या पूर्ण व्यवस्थेमध्ये काय काय दोष आहे. मी आता सीओना आणि विभागीय आयुक्तांनी सांगितलं, सर्वात पहिले की यांना पैसे दिल्यानंतर यांनी काम कोणतं करावं यांना कळत नाही. लोणचे पापड आणि हळदी मिर मिरचीच्या पेक्षा कोणी बाहेर येत नाही. एक लिज्जत पापडची स्टोरी आपल्याला सक्सेस आहे. एक ते गुजरातची महिला होती, नाव विसरलो तिचं मी, ते कोण बनेगा करोडपतीमध्ये आली होती, नाही गुजरातची एक कंपनी होती, ते ते राजस्थानी ड्रेसवाली, ती कोण बनेगा करोडपतीमध्ये आली होती. त्याचे वेगवेगळे बिबो काहीतरी मॉल आहे त्यांचे वेगवेगळे, आणि खूप मोठा टर्नओव्हर आहे बिबा. तर मी असं म्हणत नाही की प्रत्येकाने त्या लेवलपर्यंत झालं पाहिजे, परंतु आपल्या लोकांच्या सक्सेस स्टोरी ही असली पाहिजे. त्यामुळे आता आम्ही काय केलं, मी या राज्याचा अर्थराज्यमंत्री म्हणून खाता घेतल्यानंतर मी अनेक वर्षापासून प्रयत्न करत होतो. नागपूरला तुम्हा सर्वांना कल्पना जिल्हा परिषदला आहे की या महिलांना बाजारपेठ उपलब्ध राहत नाही. पहिले तर यांनी निर्माण केलेला माल याची एक आयुष्य असते, एक्सपायरी डेट असते. त्या एक्सपायरी डेटच्या आतमध्ये जर तुमचा माल विकला गेला नाही तर ते पूर्ण पैसे तुमचे वाया जातील.
आणि त्यामुळे अनेक दिवसापासून आपण याचा प्रयत्न होतो, पैसे कुठून द्यायचा प्रश्न झाला. दोन चार डी पी डी सीमध्ये आपण तो मुद्दा उपस्थित केला. आता आम्ही निर्णय घेतलेला या अर्थसंकल्पामध्ये मी बजेट स्वतः पेश केलं विधान परिषदेमध्ये आणि आम्ही पाचशे कोटी रुपयाची तरतूद ठेवलेली आहे उमेद मॉलसाठी जिल्हा लेवलवर. आणि माझी आपल्याला विनंती आहे की यावर्षी <clears throat> आम्ही महाराष्ट्रात दहा जिल्ह्यामध्ये उमेद मॉल बांधत आहोत आणि त्याच्यापैकी सर्वात पहिला मॉल हा नागपूरमध्ये झाला पाहिजे याची जबाबदारी आपली घ्या. आपला सर्व प्रपोजल रेडी आहे, आपल्याकडे जागा रेडी आहे लोकांकडे, कारण की शहरामध्ये ग्रामविकासाची जागा राहत नाही. मग तो प्रश्न होतो की महानगरपालिका घेईल की जिल्हा परिषद घेईल. मग महानगरपालिका घेतली तर त्याच्यात ग्रामीणच्या लोकांना कशी बाजारपेठ मिळणार असे प्रश्न उद्भवतात. सुदैवाने महाराष्ट्रातील कदाचित नागपूर हा एकमेव जिल्हा असेल की त्या जिल्हा परिषदेची स्वतःची जागा शहराच्या आतमध्ये आहे. एक तर ते सरपंच भवनच्या समोर आहे आणि दुसरी तुमची भडकस चौकला आहे. अजूनही महानगरपालिकेचा त्याच्यावर डोळा आहे, आहे की नाही आहे? तर जिल्हा परिषदनी त्याचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवा. पहिली मंजुरी जर नागपूरची मिळाली तर मला खरा आनंद होईल त्याचा. आणि त्याच्यामध्ये एक व्यवस्थित डिझाईन केलेलं आहे, रोटेशन रोटेशननी हे जे स्टॉल आपल्याला आलेले आहे ते तीनशे पासष्ट दिवस. मग एवढं मोठं नागपूर आहे, प्रत्येकाला वाटतं की मला ऑइल चांगलं मिळालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं की मला तिखट चांगलं मिळालं पाहिजे. आता म-, महिला जसं उन्हाळ्यामध्ये आमची आई ते उन्हाळ्यामध्ये पापड वापड टाकत होती, आता कोणीच टाकत नाही, सर्वांना रेडीमेड घ्यायची सवय झालेली आहे. तर आपला जर बाजारपेठ आणि आपला माल जर चांगला असला तर आपली ग्राहकी आणि ग्राहक आणि तुमचा संबंध आता एस्टॅब्लिश होईल. माझ्याकडे एक नवरगाव गावाचा एक मुलगा आहे, तो रोज सकाळी चार वाजता उठते, दूध काढते, ट्रेन पकडते आणि नागपूरला इतवारी रेल्वे स्टेशनमध्ये उतरते. तुम्हाला विश्वास बसणार नाही, लोक पंचावन्न लिटर लू लिटरनी त्याच्यापासून दूध घेतात आणि दूध घेणारे तो रेल्वे स्टेशनला उतरल्याबरोबर त्याच्यापर्यंत येतात आणि एकदम प्युअर दूध ते पंचावन्न रुपये लिटरने घेतात. आज विभागीय आयुक्त बसलेले, त्यांना मी आज तेलची एक बॉटल सांगितली ढवळापूरची. आता आपण जो तेल खातो, म्हणजे जे तेल वापरतो, त्या तेलमध्ये किती आहे, किती भेसळ आहे, क्रूड बाकीची ते आपली पाम ऑइलची आणि बाकीची सर्व प्युअर ऑइल राहतच नाही. पैसे लोकांकडे आहे परंतु मार्केटमध्ये गॅरंटेड माल उपलब्ध राहत नाही. मग आता मी आपल्याला सांगतो की याचा एक ब्रँडिंगचा, मी दहा दुकानामध्ये गेलो, दहाही दुकानामध्ये हळद मिळत आहे, मसाले मिळत आहे. आता मला कसं कळणार की मग कोणता आहे, जोपर्यंत मी ते घेऊन घरी जाणार नाही. पण जेव्हा कायमस्वरूपी ग्राहक आणि बचत गट यांचा संबंध प्रस्थापित होईल तेव्हा हळूहळू तुमची ग्राहकी निर्माण होईल. मग ते तुमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुमचं दुकान जरी नसलं तर तुमच्यापासून उत्तम माल जर तुमचा असेल तर ते घेऊ शकेल. म्हणजे मार्केट चेन एस्टॅब्लिश करणं एक मोठं आव्हान होतं, तर उमेद मॉलच्या माध्यमातून निर्माण होईल असं मला अपेक्षित आहे. दुसरं, तुम्ही कोणतं काम करावे कोणाला कळत नाही. आता आम्ही सरकारने दोन निर्णय घेतले. एक लाडकी बहीणचा निर्णय आहे तुमच्याकडे दीड हजार रुपये महिना.
परंतु आता डी पी डी सीचे तीन टक्के पैसे आपण महिलांसाठी खर्च करायचा निर्णय आपला. महाराष्ट्राची डी पी डी सी अठरा हजार एकशे पासष्ट कोटीची मागच्या वर्षी, यावर्षी दोन हजार कोटींनी वाढवली. यावर्षी महाराष्ट्राची D P D C general ही वीस हजार एकशे पासष्ट कोटीची झाली, म्हणजे दोन हजार कोटीची आपण वाढ केली. नागपूरचा डी पी सी आपण एक हजार सत्तेचाळीसशे कोटी केली जनरलची. नागपूरची डी पी डी सी आदिवासीची आपण सुमारे नव्वद कोटीची केली. नागपूरची डी पी डी सी अनुसूचित जातीची ती आपण एकशे नव्वद कोटीची केली. आता हे जे चौदाशे पंधराशे कोटी आहे, आता हळूहळू मी त्या सामाजिक न्याय विभागाला विनंती करतो आणि आदिवासी मंत्री आज येणार होते नागपूरला, माझ्यासोबत त्यांचा दौरा होता, त्यांना मी सांगतो की तुमचे तीन टक्के पैसे तुम्ही महिलांसाठी राखून ठेवा. <clears throat> परंतु महिलांसाठी राखून ठेवल्यानंतर नेमकं त्या पैशातून काय केलं? मी महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्याचा आढावा घेतला मंत्री म्हणून डी पी डी सीचे पैसे वाढवताना, आणि प्रत्येकाला मी विचारलं <coughs> की तुम्ही तीन टक्के पैशामधून काय केलं. मी छत्तीस जिल्ह्यामध्ये विचारपूस केली, मला एक दोन जिल्ह्यामध्ये फक्त उत्पादक काम दिसले, बाकीचे पैसे फक्त आलेले पैसे खर्च करायचे म्हणून दिसले. म्हणजे तीन टक्के पैसे महिलांच्या, नागपूरमध्ये तीन टक्के पैसे किती आहे? एक हजार सत्तेचाळीस कोटीचं तीन टक्के म्हणजे <coughs> तीस एकतीस कोटीच्या जवळपास होईल एका वर्षात. मग हे एकतीस कोटी रुपये ते बिल्डिंग बिल्डिंगवर खर्च नाही करायचे आपल्याला. हे पूर्ण पैसे हे महिलांच्या आर्थिक प्रगतीसाठी, त्यांना समृद्ध करण्यासाठी, त्यांच्या जीवनात सुख निर्माण करण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी, विशेष करून ज्या एकल महिला आहे, ज्या विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित किंवा अविवाहित महिला ज्यांचा वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे, त्यांना प्रथम प्राधान्य त्या संदर्भात देऊन या सर्व महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. मग आत्मनिर्भर करायचं असेल तर त्याचा प्लॅन काय? आपण काय करतो, ज्या वस्तूचं उत्पादन करतो त्याची मार्केटमध्ये डिमांड किती आहे याचा कोणी अभ्यासच करत नाही. आणि जेव्हा मी याचा अभ्यास केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की किमान चार प्रोडक्ट असे आहे की ज्याचा मार्केटमध्ये रेट कमी पडणार नाही. तुमच्या कुठल्याही वस्तूचा रेट पडू शकतो, परंतु चिकनचा रेट कधी कमी पडत नाही, मटनचा रेट कधी कमी पडत नाही, अंडीचा रेट कधी कमी होत नाही, फिशचा रेट कधी कमी होत नाही मार्केटमध्ये. किती उतार, टमाटर आपले एक रुपयामध्ये दहा किलो मिळू शकतील किंवा दहा रुपये किलो मिळू शकेल तर, आणि याची मार्केटमध्ये डिमांड कधी संपत नाही. दुसरं, <clears throat> finish product विका. आता तुम्ही तो ग्ले कोणतं चिकन येते ते पॅकेटमध्ये, लिशियस चिकन, त्याची ॲड पाहिली असेल. आता विदेशात तुम्ही गेले तर कुठेही चिकन हा दुकानामध्ये खटीक दुकान लावून बसत नाही, तिथं सर्व पॅक फ्रोझन मिळतो दुसऱ्या देशामध्ये. दोन दोन महिने, सहा सहा महिने चांगले असतात. आमचे जे नातेवाईक विदेशात असतात ते सांगतात आम्हाला आणि त्यामुळे आता शेल्फ लाईफ म्हणजे जे वस्तू आपण उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादन केलेल्या वस्तूचा लाईफ कसं जास्त करता येईल, वाढवता येईल. एक तर प्रोडक्ट असं करा की ज्याच्या आयुष्य कमी असू नये आणि कमी असला तर तो त्या कालखंडात तो विकला गेला पाहिजे एक्सपायरी डेटच्या पहिले. म्हणजे डिमांडनुसार प्रोडक्शन करायला पाहिजे. आपण प्रोडक्शन केलं त्याच्यानुसार डिमांड शोधत राहिलो तर ते होणार नाही. दुसरं, ज्याचं प्रोडक्शन केल्यानंतर लाईफ जास्त चांगलं आहे, आयुष्य आयुष्य ज्या लाईफ, जसं अगरबत्तीचं आयुष्य चांगलं आहे पण लोणच्याचं लाईफ नाही आहे. आता तो तेल जे मी विभागीय आयुक्ताला पाहिलं, मार्केटला तेल एक वर्ष चांगलं राहील, परंतु आपण जो तेल पाहता त्याचं लाईफ एक महिनाच आहे फक्त. तर त्याचं लाईफ कसं वाढवता येईल, ज्याचं लाईफ जास्त आहे तो प्रोडक्शन आपण करा. आणि मार्केटमध्ये कुठल्या वस्तू, आज नागपूरसारखी पंचवीस तीस लाख लोकसंख्येचं शहर आपल्या बाजूला आहे, इतके हॉटेल इंडस्ट्री या ठिकाणी, आपल्या भागात पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, या सर्व लोकांना उपलब्ध राहणार. त्यामुळे आता आपण जिथे जिथे आपले फॉरेस्टचे गेट आहे तिथे तिथे बचत गटाचा स्टॉल करत आहोत. जिल्हा लेवलचे स्टॉल झाल्यानंतर हे स्टॉल भविष्यात तालुका लेवलवर करायचे आहे, परंतु फक्त इमारत उभी करायची नाही आहे. आणि म्हणून मी आता सीओला आणि विभागीय आयुक्ताला सांगितलं की माझी एक इच्छा आहे, पैशाची अडचण आहे का सरकारकडे? अजिबात नाही आहे. त्या पैशातून आम्ही तुम्हाला विचारतो काय करायला पाहिजे. माझ्याकडे खूप महिला येतात, साहेब आम्हाला काहीतरी रोजगार द्या. म्हटलं काय पाहिजे, तुम्ही घ्या. आता रोजगार द्या म्हटलं मला त्यांना चेक फाडून काही पैसे देता येत नाही. जसं मी आमदार आहो, मला आमदार निधी आहे, त्याच्यातून एखादा रस्ता करायचा असेल, एखादा पूल करायचा असेल, समाज भवन करायचं असेल तर डिपार्टमेंट त्याचा अंदाजपत्रक तयार करते, त्याचा टेक्निकल सँक्शन घेतो, मग त्याची मंजुरी देतो, कागदपत्र वगैरे तपासून कलेक्टर मंजुरी देतात. आता महिलांना काही मला चेक फाडून देता येत नाही रोजगार करण्यासाठी लाडक्या बहीणप्रमाणे. तर त्यामुळे व्यवस्थेमध्ये अनेक अडचणी आहेत. एक तर तुम्हालाही कळत नाही की कुठला बिझनेस करायचा, मग तुम्ही तो बिझनेसचा प्रस्ताव यांना दिला, त्याचा टी एस कोण दिला यांना कळत नाही, आणि नंतर ते टी एस दिल्यानंतर तो माल विकला जाईल की नाही जाणार याची काही गॅरंटी मार्केटमध्ये उपलब्ध राहत नाही. त्यामुळे जो तहानलेला माणूस आणि विहीर याचा मेल होत नाही. म्हणून मी आता असं यांच्याकडे एक प्रस्ताव दिला की यांनी काय करायचं होतं यांच्याकडे जाऊ द्या, आपण यांना फिरतं भांडवल दिलं पाहिजे. आता जे उमेदमध्ये जे गट रजिस्टर्ड आहे त्यांना आपण रिव्हॉल्विंग फंड देतो, व्ही I F देतो, सी I F देतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रामसंघ प्रभाग संघाप्रमाणे पैसे देतो. मी आता सी एम साहेबाला सांगणार आहे की आपण दरवर्षी ते पैसे खर्च करून टाकतो. एकतीस मार्च झाला तर सांगतात तीन टक्के पैसे खर्च करून टाका, खर्च करा मग काय करा, कुठली तरी बिल्डिंग बांधून आपण ती जबरदस्ती खर्च करून टाकतो. म्हटलं खर्च नाही झाले तर काही चिंता नाही, समजून घ्या की ते पैसे खर्च झाले आणि ते महिलाच्या अकाउंटमध्ये जाऊ द्या बचत गटाच्या. आणि प्रत्येक बचत गटाला जर एक एक लाख रुपये आपण दिले, एक गावामध्ये पंचवीस बचत गट आहे तर पंचवीस लाख रुपये त्या गावात राहील, पण ते टाळ्या वाजवल्याने तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुम्ही तुम्ही स्वतःचा दबाव निर्माण करा. मी जरी सरकारचा मंत्री असलो, ही आवाज तुमच्या, मी तुमची वकिली करतो तिथे.
मी तसं बाय प्रोफेशन ॲडव्होकेट आहे, तुमची वकिली करतो. आता रामटेक कोर्टाची वकिली सोडली मी, आता जनतेची वकिली विधानसभेत करतो. परंतु हे सर्व करत असताना तुम्ही तुमच्या वतीने ही मागणी तुमच्या प्रभाग संघामार्फत, तुमच्या ग्रामसंघामार्फत, आज ठीक आहे मुख्यमंत्री साहेब या कार्यक्रमाला आले नाही, म्हणजे इथं स्टेजवर येऊ शकले नाही, परंतु आपल्या स्टॉलला ते भेट दिली. आणि अनेक आयडिया अशा असतात की जेव्हा ते मला पटते आणि मी त्यांना पटवतो तर ते बरोबर पटून जातात. तर त्याच्यात तुमची यशस्वी वकिली करण्याची जबाबदारी माझी आहे, परंतु तुमच्या स्वतःच्याकडून देखील एक दबाव निर्माण होणं आवश्यक आहे. मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही असा एक प्रस्ताव द्या, पाय पायलट प्रोजेक्ट म्हणून, पथदर्शी प्रकल्प म्हणून, की एक नागपूरच्या ते पंधराशे रुपये महिन्यांनी काही महिलांनी एक बँक फॉर्म केली, त्याचा मी विधानसभेत उल्लेख केला, त्याची दखल पुऱ्या महाराष्ट्राने घेतली नागपूर शहरामध्ये. मला माहीत नाही तो कुठला वार्ड आहे. तर आपण जेव्हा तुम्हाला पैसे देऊ, मला एक गोष्टीची गॅरंटी आहे की तुमच्या बचत गटाला एक लाख रुपये दिले तर एक लाखाचे नव्वद हजार होणार नाही, ऐंशी हजार होणार नाही, होईल ते एक लाखाचे सव्वा लाखाचे होईल. कोणाला डाऊट आहे का याच्याबद्दल? माणसाला पैसे दिले तर एक लाख रुपये गायब होऊन जातील आणि कोण असं विचारतील तुम्ही कोण, पण महिलांचे पैसे बुडत नाही याची मला गॅरंटी आहे. मी इतके वर्षापासून पाहून राहिलो. आता तर अजून बुडणार नाही, कारण की तुम्हाला दीड हजार रुपये महिन्याचं पाठबळ आहे. त्याच्यातून देखील तुम्ही काही पैसे बचत म्हणून सेव्ह करू शकता. आता परत सरकार पुढे प्रश्न आहे की हे पंधराशेचे एकवीसशे करायचे आहे, परंतु मी वित्त विभागाचा कारभार हाती घेतल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की हे जे पैसे आपण वाटप करतो शेतकऱ्यांना किंवा महिलांना, याच्यातून फक्त ते पैसे खर्च होतात. हे पैसे भांडवली गुंतवणुकीमध्ये खर्च करणं आवश्यक आहे. म्हणजे शेतीमध्ये आपण धानाचा बोनस देऊन राहिलो, पी एम किसान, नमो किसान पैसे देऊन राहिलो, <coughs> पीक विम्याचे पैसे देऊन राहिलो, सर्व बरोबर आहे. पण जी शेती आहे त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी जे पैसे खर्च करायला पाहिजे त्याच्यावर कुठेतरी हे येत आहे. परवा माझे मुख्यमंत्र्यांसोबत कृषी विभागाची बैठक झाली, कारण की कृषी खातं देखील माझ्याकडे आहे. आम्ही आता असं ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त पैसे हे शेतीवर खर्च करायचे, शेतीच्या विकासावर. म्हणजे भांडवली गुंतवणुकीमध्ये पैसे झाले तर शेतकरी ऑटोमॅटिक समृद्ध होईल. चेकमधून पैसे गेले की ते पैशातून पार्टी होऊन जाते, काही खर्च होऊन जाते, काही होऊ शकते. ठीक आहे, या बचत गटाला महिलांना पैसे दिले, त्याच्यामुळे मार्केटमध्ये एक वेगळा उठाव आला, लोक दुकानात जाऊन खरेदी करू लागले, त्यामुळे बाजारपेठी उठून गेली. त्याचा तो प्रत्यक्ष फायदा आहेच, त्याचा फायदे नाही आहे मी नकारत नाही, नाही आहे असं माझं म्हणणं नाही. परंतु हे सर्व करत असताना माझी विनंती आहे की आपण स्वतः गावाच्या बचत गटांनी शांत डोक्याने प्लॅन करावा. नाही जमत नाही एखादा काम तर काय फरक नाही पडत, तुम्ही पैसे व्याजाने चालवता मला माहीत आहे.
चालवता की नाही चालवता? कोणीच बोलून नाही राहिलं. हा हो, नव्वद टक्के बचत गटाचे पैसे, पण व्याजाने चालवणं काही चुकीचं नाही आहे. तुम्ही ते पैसे बुडत नाही ना तुमचे, बरोबर वसूल करता. आणि तुम्ही काय करता, बँकेतून उसने घेता, त्याच्या जास्त व्याजाने देता आणि बरोबर बँक चालवता तुम्ही. मी तर या विचाराचा आहे की तुम्हाला जेवढा प्रॉफिट होते ते तुम्हाला, सरकारला थोडी तुमच्या प्रॉफिटमध्ये काही इंटरेस्ट आहे. त्यामुळे तुमच्या अकाउंटला पैसे असले, तुम्ही आत्मनिर्भर झाला, ते पैसे खर्च करण्यापेक्षा, ते इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा ते बचत गटाच्या अकाउंटमध्ये जाऊ द्या. आणि बचत गटाच्या अकाउंटमध्ये मग काय होईल, तुम्ही पहिल्याच वर्षी भांडण कराल, मला नाही दिलं, मला नाही दिलं. चिंता करू नका, पंक्तीत एकाच पंक्तीत सर्वांना जेवण भेटत नाही. त्याचा आपण एकदा क्रायटेरिया एक वर्षात देऊ, काहीला दुसऱ्या वर्षी देऊ, काहीला तिसऱ्या वर्षी देऊ. परंतु सर्वांकडे जर एक लाख रुपये फिरतं भांडवल असलं तर त्याचा एक मॉडेल प्रोजेक्ट माझ्या मी या भाषणात बोलून राहिलो, उद्या ते होईल नाही होईल तर मी माझीच इमेज खराब होईल की मी खोटं बोललो म्हणून. परंतु माझी इच्छा आहे, माझी तळमळ आहे, पण एकट्या माझ्या इच्छाशक्तीने होत नाही. त्याला पालकमंत्र्याची इच्छाशक्ती लागते, त्याला मुख्यमंत्री लागते, त्याला कलेक्टरची लागते, आयुक्ताची लागते, सीओची लागते. त्यामुळे आम्ही सर्व लोक मिळून एकत्रितपणे प्लॅन करू आणि एकत्रितरित्या प्लॅन करून आपण त्याला यशस्वी, हा मॉडेल जर यशस्वी झाला आपल्या जिल्ह्यात तर उद्या हे पैसे इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा आपण अनेक जिल्ह्यात त्या ठिकाणी खर्च करू. इथं उपस्थित लोकांपैकी रामटेक मौदा आणि पारशिवनीच्या महिला किती आहेत त्यांनी हातवर करा. ठीक, म्हणजे माझ्या मतदारसंघाच्या एवढ्या महिला आहेत. ठीक, आता मी माझ्याकडे माझ्या मतदारसंघात महिलांसाठी विभिन्न उपक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये सॅनिटरी पॅड वाटप आहे, ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी केला. आता मी एक महिला सहायता कक्ष उघडलेला आहे की कुठल्याही महिलेला कुठलाही त्रास असेल तर त्यांनी त्या नंबरवर कॉल करावा. तिला माझ्या ऑफिसमधून काही महिला मी ठेवलेल्या आहेत, ते त्या त्यांचे सर्व तक्रारी ऐकून घेतील. माझी एक इच्छा आहे की आपण आपल्या व्यवस्थेमध्ये जी पन्नास टक्के नारी शक्ती आहे, देशाची लोकसंख्या आहे, आपल्या देशाचा मनुष्यबळ म्हणजे आपल्या देशाची शक्ती आहे. जरी किती वैज्ञानिक युग आला, कितीही टेक्नॉलॉजीचं युग आला, किती मनुष्यबळाची गरज कमी पडली, परंतु शेवटी मनुष्यबळ. आज आपण पाहतो की जगातील सर्व देशामध्ये भारताचे लोक जाऊन काम करतात वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये. आणि पहिले त्या देशाची लोकसंख्या त्या देशाची ताकद होती. आपल्या देशामध्ये जे लोक काहीच करत नाही ते देशामध्ये लायबिलिटी आहे, आणि जे लोक काहीतरी करतात, उत्पादन करतात, ते लोक या देशासाठी असेट आहे, असेट. तर त्यामुळे आपण आपल्या देशामध्ये जन्म घेतलेला, आपण या एक दिवस परत जायचा, आपण या देशासाठी असेट आहोत की लायबिलिटी आहोत याचं चिंतन मंथन प्रत्येकाने करावं. मग आपला जो मनुष्यबळ आहे, जी ताकद आहे आपली, त्याचा वापर या देशाच्या निर्मितीसाठी, प्रोडक्शनसाठी, उत्पादक स्वरूपाच्या कामासाठी आणि या देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी. म्हणजे कुठली वस्तू मध्य प्रदेशमधून येते ते उद्या आली नाही पाहिजे, आपण अगरबत्तीची आहे कुठून दुसऱ्या देशातून आणत होतो, आता अगरबत्ती हळूहळू हळू <coughs> आपण निर्माण करून मजबूत आत्मनिर्भर होत आहोत. तर ज्या ज्या वस्तूसाठी आपण दुसऱ्या देशावर किंवा दुसऱ्या राज्यावर अवलंबून आहोत त्याचा एक डाटा तुम्ही तयार करा आणि हळूहळू मेक इन इंडियाप्रमाणे make in Maharashtra, make in महाराष्ट्राच्या धर्तीवर make in Nagpur, make in नागपूरच्या धर्तीवर मेक इन वेगवेगळे तालुका आणि मेक इन वेगवेगळे गाव, म्हणजे गावाला उत्पादक करा. पुरा गावचा गाव श्रीमंत झाला पाहिजे, तेव्हा शक्य होईल की जेव्हा तो गाव उत्पादक होईल. शेतीमध्ये उत्पादन करतो त्याच्यातून उत्पादकता वाढते, परंतु घरी बसल्या बसल्या आपल्याला देखील काही ना काही काम करायचं आहे. परंतु त्याची आयडिया एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना येण्यासाठी त्याची गती फार स्लो आहे. महिला प्रगती करत नाही का? करत आहे, परंतु ती प्रगती आपल्या महाराष्ट्राची प्रगती वेगवान आहे, परंतु महिलांची प्रगती वेगवान नाही आहे, ती मंद आहे. त्याची गती वाढवायची आपल्याला, गती वाढवून त्याला समृद्ध करायचं, आत्मनिर्भर करायचं आहे, फायनान्शियली साऊंड करायचं आहे. ते तेव्हा शक्य होईल जेव्हा त्यांच्याकडे बँक अकाउंटमध्ये पैसे राहतील. आणि म्हणून लाडकी बहीण योजनाच्या सोबत त्याला जोड दुसरा कुठला तरी रोजगार ग्रामोद्योगाची पाहिजे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नारी शक्ती हे उत्पादन करेल असं मला अपेक्षित आहे. खरं म्हणजे स्टेज कार्यक्रम घ्यायचा नव्हता, सीओनी मला सांगितलं की लोक बसले आहे, म्हटलं चला थोडंसं इंटरॅक्शन होऊन जाईल. परंतु मी जे काही मनातून बोललेलो आहो ते बोलण्याचा मागे माझी जी इच्छा आहे ते आपण कृपा करून समजून घ्या. आणि एकटा एकटा माणूस काहीच करू शकत नाही, त्याला शेवटी कलेक्टिव्ह एफर्ट लागतात. आणि त्यामुळे काही महिलांनी ज्यांनी आजपर्यंत अनेक काही प्रकल्प हाती घेतले असेल, काही लोक आत्मनिर्भर झाले असतील, समजा दहा हजार बचत गट असतील, हजार, पाचशे, दोनशे, शंभर तरी बचत गट हे कुठल्या ना कुठल्या प्रोडक्टमध्ये समोर आले असतील, तर त्यांच्यासाठी स्पेशल स्कीम करा. पैशाची आपल्याला अडचण आहे, तीन टक्के पैसे राखीव आहे, तीस कोटी रुपये आपल्याला किमान तीस कोटी एकतीस कोटी रुपये खर्च करायचे. आपल्या अंगणवाडीचा अनुशय संपलेला माझ्या माहितीप्रमाणे, त्यामुळे आपले पूर्ण पैसे तीस कोटी पैकी वीस कोटी रुपये या महिलांच्या व्यक्तिगत लाभासाठी खर्च झाले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि एवढंच नाही तर आपल्याला दरवर्षी खनिज प्रतिष्ठानमधून आपल्याला तीनशे चारशे कोटी रुपये मिळतात, त्याच्यातून तरतूद आहे एन्डोमेंट फंडची आणि दुसरी तरतूद आहे महिला बचत गटाला सक्षमीकरण करण्याची. जे खनिकर्माने बाधित पस्तीस किलोमीटरच्या खाणीच्या बाजूचे गाव आहे त्यांना देखील आपल्याला पैसे, म्हणजे दोन जोड झाली, एक तर डीपीडीसीचे तीन टक्के पैसे आणि मायनिंगचे पैसे, हे दोघां पैशाची सांगड घालून आता पहिले जिल्हा परिषदमध्ये नेहमी अडचण होती. मी जेव्हा दोन हजार नऊ ते चौदा आमदार होतो तेव्हा जिल्हा परिषदला काही पैसे दिले होते मी, परंतु इतका वाईट अनुभव आला, ते जी बी त्यांची स्टँडिंग, ते फाईल, मग ती मीटिंग, कंप्लेंट, इन्क्वायरी, त्याच्यामुळे मी हात कानाला हात लावले. आता जिल्हा परिषदला बॉडी नाही आहे, म्हणजे प्रशासक आहे तिथं. तर आता निवडणूक मला वाटत नाही ऑक्टोबरच्या पहिले होईल, तर ऑक्टोबरच्या पहिले तुम्हाला जेवढे प्रस्ताव करायचे ते तुम्ही करून घ्या.
आणि ही जी आयडिया आता एक एप्रिलपासून आपलं नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे, या वर्षीचा पहिल्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदच्या सीओ कडून तीन टक्केचे पूर्ण पैसे पहिले तुम्हाला द्यायला सर्वांचे पोट दुखत होते, जिल्हा परिषदला कशाला द्यायचं, कारण की ते पॉलिटिकल प्रॉब्लेम आहे तिथं. आता आमचं म्हणणं आहे की तुम्हाला पैसे सर्व पैसे देतो, तुम्हाला टोटल फ्री हँड आहे, आम्हाला जिल्हा परिषदमध्ये यायचं नाही, त्याच्यात हस्तक्षेप <coughs> करायचं नाही, परंतु तुम्हाला मी पैसे देतो आणि फ्री हँड देतो, तुम्ही नागपूर जिल्ह्याची सक्सेस स्टोरी तयार करून दाखवा आणि याला चॅलेंज म्हणून स्वीकारा. मला विश्वास आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादी गोष्ट जर सक्सेस झाली तर त्याचा फॉलो दुसरे लोक करतात. तर मला विश्वास आहे की ज्या भावना मी या ठिकाणी व्यक्त केल्या, एक दिवस आपण सरसची प्रदर्शन लावतो, त्याच्यावर मोठा खर्च होतो सरकारचा, तो एक सिस्टम आपण एस्टॅब्लिश करून राहिलो. आता तीनशे पासष्ट दिवस आपल्यासाठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी अशी आपण व्यवस्था करत आहोत. जिथं जिथं मार्केट प्लेस आहे, जिथं जिथं तालुका मुख्यालय तिथं देऊ, मग जिथं जिथं मोठी बाजारपेठ आहे तिथं देऊ, जिथं जिथं पर्यटन क्षेत्र आणि तीर्थक्षेत्र आहे तिथं देऊ. जसं माझ्याकडे कुवारा भीषण आहे, रामटेक आहे, रामटेकला मी एक बिल्डिंग बांधली आहे, त्याच्यामध्ये महिला बचत गटासाठी स्टॉल ठेवलेले आहे. पारशिवनीमध्ये कुवारा भीषण आहे, कुवारा भीषण एक मोठं स्थळ आहे जिथं वर्षभरातून आठ दहा लाख लोक येतात, तिथं आम्ही महिलांसाठी स्टॉल, जिथं जिथं लोकांची गर्दी आहे तिथं तिथं आम्ही महिलांना स्टॉल द्यायला तयार आहोत. कारण की नारीला सबळ करायचं, आत्मनिर्भर करायचं आहे. हे सर्व आयडिया आमच्या डोक्यात आहे, तुमच्याही मनात आहे, परंतु तहानलेला माणूस आणि विहीर याची भेट होत नाही. तर ती लवकरात लवकर आपण करावी अशी मी विनंती करतो, अशी सूचना माझी सर्वांना. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये महिलांच्या वेगवान प्रगतीमध्ये आपल्या जिल्ह्याची महिला ही मुख्यमंत्र्याचा जिल्हा आहे, हा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जिल्हा आहे. आम्ही तिघही एक विचाराच्या एक जोमाने काम करतो आणि एकदा आम्ही निर्णय केला की करायचा तर पैसे पैसे फटफटफट आणतो, पैशाची काय अडचण नाही आपल्याला, फक्त योजनेची प्रभावी अंमलबजावणी आपल्या समोर आव्हान आहे, पैशाची अडचण आपल्याला नाही आहे. आपण नेहमी सांगतो पैशाची अडचण आहे, आपण नेहमी सांगतो, आता मी सांगतो आम्हाला पैशाची अडचण नाही आहे. महाराष्ट्राची तिजोरी तुमच्याकडे आहे, कशाला चिंता करता, तुम्ही स्कीम तर करा, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देऊ. आणि मला विश्वास आहे की पहिला मॉल नाग महाराष्ट्राचा नागपूरमध्ये होईल अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील पहिला बचत गटाचा मॉल नागपूरमध्ये भरेल आणि नागपूरमध्ये निर्माण होईल. महिलांसाठी उन्नतीसाठी प्रचंड मोठी कामं या निमित्ताने होणार आहे आणि म्हणूनच मी माननीय वित्त राज्यमंत्री महोदयांचे आभार मानतो. यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा उमेदच्या पद्धतीने टाळ्या झाल्या पाहिजे. महिलांच्या उन्नतीसाठी फार मुद्दाम आणि महत्त्वपूर्ण उपक्रम त्यांच्या या वित्त विभागाअंतर्गत होतात आहे. स्वागत.
आदरणीय मंत्री महोदय, आदरणीय आयुक्त महोदया, मला आपल्याला सांगताना आनंद होत आहे की यावर्षी भारत सरकारने जागतिक महिला दिनाचं जे दिल्ली इथे आयोजन केलेलं होतं त्यामध्ये महाराष्ट्रातून नऊ महिला सहभागी झालेल्या होत्या. महामहिम राष्ट्रपतीच्या उपस्थितीमध्ये जागतिक महिला दिनाचं आयोजन होतं आणि आपल्या नागपूर जिल्ह्यांच्या तीन अंगणवाडी सेविका आणि दोन पर्यवेक्षिका अशा पाच जणी महोदय सहभागी झाल्या होत्या. मी आपल्याला विनंती करतो की या पाचही जणींचं आपण स्वागत करावं. मी सर्वांना विनंती करतो की आपण पाचही जणी स्टेजवर यावं. माननीय मंत्री महोदय, लाडक्या बहीण योजनेचा आपण जो वारंवार उल्लेख केला त्यामध्ये सुद्धा यांचं खूप मोठं योगदान आहे.
या नवसखी हा सरस महोत्सव आहे आणि या महिलांचा या निमित्ताने राज्याचे वित्त राज्यमंत्री माननीय ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या हस्ते हा सत्कार होतो आहे. ही महत्त्वपूर्ण बाब आहे. महिला म्हणजे ममत्वाने हिताचे रक्षण करणारी लावण्यवती ललना म्हणून महिलांचा उल्लेख खास करावा लागेल. महिलांच्या या प्रगल्भ आणि महत्त्वपूर्ण अशा या यशोशिखरावर जाणाऱ्या महिलांसाठी ही महत्त्वाची भूमिका आहे. आणि खऱ्या अर्थाने परवाच स्पेसवरून खास सुनीता विल्यम्स परत आलेल्या आहेत, ती एक महिलाच आहे आणि म्हणूनच महिलांचं स्थान महत्त्वाचं आहे. यानंतर आजच्या या का कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनासाठी मी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या संचालक वर्षा गौरकर मॅडम.